विविध प्रलंबित मागण्यासाठी जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने लोहारा येथील जिल्हा परिषद अंतर्गत लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी काम बंद आंदोलन करून तालुका स्तरावरील पंचायत समिती, तहसील कार्यालय यांना निवेदन दिले.
पंचायत समिती कार्यालयातील सर्व लिपिक वर्ग कर्मचारी बांधव भगिनी यांच्या वतीनं राज्यस्तरीय जिल्हा परिषद महाराष्ट्र जिल्हा महाराष्ट्र अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं शासनाच्या विरोधात आमच्या काही मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलनाचा इशारा दिल्याप्रमाणे आजपासून सर्व राज्यभर लिपिकवर्गीय सर्व बांधव आंदोलन प्रत्येक पंचायत समित्यांनी जिल्हा परिषद स्तरावर सुरू करत आहेत. हे आंदोलन 16 तारखेपासून 20 तारखेपर्यंत हे काळी फीत लावून असहकार स्वरूपाचं आंदोलन असणार आहे आणि 23 तारखेपासून पुढे आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे कामबंद आंदोलन स्वरूप असणार आहे. आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून जिल्हा शाखा आणि राज्य शाखेच्या निर्देशाप्रमाणे आमच्या सर्व कर्मचारी बांधवांनी आज एकत्रित येऊन सर्व कार्यालय प्रमुखांना, तहसीलदार, गटविकास अधिकारी व इतर सर्व तालुकास्तरीय अधिकारी यांना या आंदोलनाच्या दिशा आणि त्याबद्दलचं नियोजन याचं निवेदन सादर केलेलं आहे. प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या म्हणजे आमच्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांना चौथ्या वेतन आयोगापासून पुढं पाचवा, सहावा आणि सातव्या वेतन आयोगात आमच्या ज्या वेतनातली त्रुटी होत्या त्या दूर झालेल्या नाहीत. महत्त्वाचं म्हणजे इतर संवर्गातील जे कर्मचारी आहेत, उदाहरणार्थ शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, या संवर्गातील कर्मचाऱ्यांचा स्तर हा उंचावला गेलेला आहे. परंतु प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा सहवासात काम करणारा आमचा लिपिकवर्गीय बांधव हा कायमच वेतन आयोगात, 3 वेतन आयोगात मागं राहिलेला आहे. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, तर त्यात वेतन त्रुटी दूर कराव्यात. 2005 पासून सर्वच कर्मचाऱ्यांना अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे, तर ती रद्द करून त्याऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करावी. पदनामात बदल करणं ही एक आमची प्रमुख मागणी आहे. पदोन्नतीचा स्तर, जसं की आमच्या संवर्गामध्ये कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, सहाय्यक प्रशासन अधिकारी या पद्धतीनं स्तर आहेत. मात्र इतर जे शासकीय सेवेतील इतर जे संवर्ग आहेत त्यामध्ये कनिष्ठ सहाय्यकानंतर डायरेक्ट सहाय्यक प्रशासन अधिकारी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी अशा पद्धतीनं त्यांची स्तर रचना केली आहे. आमच्याकडचे जे टप्पे आहेत ते अधिकचे आहेत, हे टप्पे कमी करावेत. या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत एकजुटीनं कायम चालू राहणार आहे.